म्हणून तुकोबाराय सांगतात, आम्ही अवतार घेतला, आम्ही जन्माला आलो, परंतु जन्माला येऊन आम्हाला करायचे काय हा प्रश्नचिन्ह मात्र सर्वांच्या समोर उभं राहणं गरजेचं आहे. तुकोबारायांना सुद्धा हा प्रश्न पडला असावा. तुकोबारायांनी सुद्धा सुंदर जीवन जगलं महाराज, आणि जीवनाचा अनुभव घेऊन तुकोबारायांनी सांगावं, याजसाठी केला होता अट्टहास. कशासाठी महाराज अवतरी झालो? शेवटाचा दिस गोड व्हावा. मनुष्य जन्म मिळाला, जीवन जगलो, परंतु ध्येय एकच होतं, आम्हाला शेवटचा दिवस गोड घालवायचा आहे महाराज, ठीक आहे ना. आणि ज्यावेळी हे ध्येय आम्हाला कळालं त्यावेळी आमची अवस्था कशी होते? आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेचे या. आता जीवनामध्ये मिळवण्यासारखं काही राहिलंच नाही हो. आता तुकोबारायांना हवंच राहिली नाही. संपत्ती पाहिजे, गाडी पाहिजे, सत्ता पाहिजे, नाव पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, घर पाहिजे. आता तुकोबारायांच्या पाठीमागं कोणती तृष्णा उरलीच नाही. का? कारण तुकोबाराय फक्त आणि फक्त नाम करता आणि समाजाकरता आणि देवाकरता जगले. म्हणून मला सांगावंसं वाटतं, ज्यावेळी या नामाची गोडी वाटते ना त्यावेळी तुकोबाराय स्वतः सांगतात, कवतुक वाटे झालिया भेचाचे नाम मंगळाचे तेने गुणे. नामाचं वेड लागलं, नामाशिवाय आता आम्हाला दुसरं काही सुचत नाही. म्हणून तुकोबाराय शेवटी सांगतात, अरे हा परमार्थ आणि हे आयुष्य आम्ही मुक्ती करता प्राप्त करण्याकरता घालवलं, परंतु आज अशी अवस्था प्राप्त झाली की आता ती मुक्ती सुद्धा आम्हाला नको आहे. अरे त्या मुक्तीलाच आम्ही आमची दासी केली, त्या मुक्ती सोबतच आम्ही लग्न करावं, अरे त्या मुक्तीलाच मी माझी नवरी करावे. आता याच्यापेक्षा मुक्ती आणि मी वेगळं राहिलोच नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, मुक्ती प्राप्त झाली, आता फक्त राहिलेले दिवस प्रेमाने आनंदाने हसत खेळत घालवणं हेच आमचं आता ध्येय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर ठेवला. आता बारकाईने ऐका. अभंग इतकं सोपं आहे, आयुष्याचा सार आहे. आज ज्या व्यक्तीचं वर्ष श्राद्ध आहे ती व्यक्ती सुद्धा जीवन इतकं सुंदर जगते महाराज, ठीक आहे ना. त्या सुंदर व्यक्तीने जीवन जगावं आणि समाजालाही सांगावं की बाबा आयुष्यामध्ये आता दुसरं काहीही राहत नाही, आपल्या सोबत काय येतं आणि सोबत आयुष्यभर कमवलेल्यापैकी जाताना आपण काय काय घेऊन जातो हे तर बसलेल्यांना सुद्धा सगळ्याला ज्ञात आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात की बाबा हो जागे व्हा, जागे व्हा, आयुष्याकडे बघा, फक्त सोबत येणाऱ्या सर्व वस्तूचा गोष्टीचा विचार करा. आम्हालाही जीवन जगायचंय, सुंदर जीवन सगळ्यांनी जगावं असं साधू संतांचंही म्हणणं आहे. तुम्ही गरीबच राहा, कष्टच करा असं देवही सांगत नाही हो. तुम्ही सुद्धा सुंदर कपडे घाला, तुम्ही सुद्धा छान फोर व्हीलर मध्ये फिरा, तुम्हाला इथं कुणीही नाही म्हणत नाही. फक्त महाराज हे सगळं करत असताना तुम्ही परमार्थाने देवाचं नाव विसरू नका. महाराज तुमच्या आयुष्याची सार्थकता झालीच म्हणून समजा. विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुकोबारायांनी आपल्या समोर ठेवलेलं हे प्रश्नचिन्ह, आयुष्य कशा करता जगायचं.
उठा जागे व्हा रे आता, जागे वारे आता. स्मरण करा पंढरीनाथ, करा पंढरीनाथ. भावे चरणी ठेवा
भावे चरणी ठेवा.
तुका विरथा जन्माचा
जागे व्हा बाबा, जागे व्हा. का? कारण आयुष्य आता एकदाच आहे, एकदाच आहे. देवाला आपलंसं करा. म्हणून तुकोबारायाने विचारलेला प्रश्न, तुकोबाराय आयुष्य सुंदर परमार्थामध्ये घालवलं. आज आम्हीही परमार्थ करतो महाराज, परंतु आमचा परमार्थ कसा आहे ना, आम्हाला जसा वेळ मिळेल तसा आम्ही परमार्थ करत असतो. बऱ्याच सकाळी नित्याचा नियम असेल तर व्यक्ती आंघोळीनंतर देवाला नमस्काराला जाणार म्हणजे जाणार. घरात गोड संस्कार असलेली अशी लोक आहेत महाराज. आज जी व्यक्ती गेली ज्यांचं वर्षश्राद्ध आहे ना, त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा हा एक नियम होता, काही झालं तरी आंघोळ केल्यानंतर देवाला नमस्कार करायला पहिल्यांदा पोचणं आणि मग नित्याची कामं करणं. मी म्हणते नाही त्यांनी ज्ञानेश्वरी वाचू दे, नाही त्यांनी हरिपाठ करू दे, अरे नसू दे त्यांच्या गळ्यामध्ये माळ, परंतु किमान भगवंताबद्दल असलेला भाव आणि शुद्ध चित्त हे महाराज त्यांना आयुष्य जगण्याकरता खूप काफी आहे. का? कारण आता माळ घालून सुद्धा लोकांचा उपयोग नाही, कारण माळकरी स्वतःला म्हणवतात परंतु आचरण मात्र तसं नाही. त्यावेळी पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, एक वेळ गळ्यामध्ये नका माळ घालू, परंतु महाराज मनाची माळ इतकी दृढ करा की तुम्ही फक्त नामस्मरणाशिवाय राहू नका. एवढाच एक नियम आयुष्यामध्ये घ्या. विठ्ठल विठ्ठल.
झालं.
हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, एकदा विठ्ठल विठ्ठल नामस्मरण केलं तर महाराज जन्माचं अनंत पाप निघून जातं. ठीक आहे ना? मग नाम घेतल्यानंतर काय होतं? अरे जिथं पापाचा नाश होतो, जिथं पापाचा ऱ्हास होतो, तिथं महाराज पुण्याची कमाई होतच असते. म्हणून आयुष्यामध्ये पुण्य वाढवायला शिका. मग हे पुण्य वाढतं कशाने हे मी सांगायची गरज नाही. महाराज समाजामध्ये तुम्ही आम्ही राहतो, सहकार्याने राहावं, मदतीच्या भावाने राहावं, एखादा घास भुकेलेला द्यावा, तहानलेला पाणी द्यावं. महाराज हे पुण्य कमवण्याचे मार्ग आहेत. त्यावेळी पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं की ज्ञानोबाराय सांगतात की तुम्हाला जर पुण्य करायचं असेल त्या पुण्याची गणना महाराज आयुष्यामध्ये आम्ही कशाशीही करू शकत नाही. फक्त तुम्ही काय करा, मुखाने हरी हरी म्हणा.
हरिमुख्य माना, हरिमुख्य माना, हरिमुख्य माना, हरिमुख्य माना,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.